नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आवडत्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीसच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून परीक्षाभिमुख अशा अभ्यासक्रमानुसार अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. जो कोणी एक्झामची प्रिपरेशन करणार आहे, मग ती navi mumbai भरती असो किंवा नवीन येणाऱ्या एक्झाम असो, त्या सर्व संदर्भामध्ये त्यांच्यासाठी हा पेपर खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्याकरता व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. यामध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स हे सुद्धा घेतलेली की जी टी सी एसने मागील परीक्षेमध्ये विचारलेले, तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. बघा, पहिला प्रश्न काय, वन लाईनर पद्धतीने हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. बघा, लाकडी खेळण्यासाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले आहे आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचे. बघा, लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध ठिकाण सावंतवाडी, जळगाव, चंदनवाडी, नागपूर. योग्य उत्तर काय असेल? योग्य आणि अचूक उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो पर्याय नंबर एक, सावंतवाडी या ठिकाणी काय आहे, लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? राधानगरी धरण कोणत्या नदीवर आहे? पर्यायामध्ये दिले तुम्हाला वैतरणा, गोदावरी, पेंच, भोगावती. काय असेल योग्य उत्तर? राधानगरी हे जे धरण आहे तर हे भोगावती या नदीवर आहे. म्हणजेच योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर चार. पुढचा प्रश्न बघा आहे, पारस औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये? पारस औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल तर औष्णिक विद्युत केंद्र, जलविद्युत केंद्र हे आपल्याला सर्व काय माहीत असणं जरुरी आहे. मग या ठिकाणी तुम्हाला प्रश्न काय आलेला आहे? पारस हे काय औष्णिक विद्युत केंद्र आहे, म्हणजे कोणत्या जिल्ह्यात येतं? बघा, पर्यायमध्ये दिले तुम्हाला बीड, अमरावती, ठाणे, अकोला. योग्य उत्तर काय येईल याचं? योग्य उत्तर असेल पर्याय नंबर चार, पारस हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे हे कुठे आहे? अकोला या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, गुगामल राष्ट्रीय उद्यान खालीपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? मी तुम्हाला सांगितलंय की जसे जलविद्युत केंद्र किंवा औष्णिक विद्युत केंद्र, त्याचबरोबर हे जे राष्ट्रीय उद्यान आहे हे सुद्धा काय इम्पॉर्टंट आहे, त्यासाठी याचा सुद्धा अभ्यास असणं जरुरी आहे. आता या ठिकाणी तुम्हाला विचारलं बघा, गुगामल राष्ट्रीय उद्यान खालीपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पर्यायमध्ये दिले नाशिक, गोंदिया, नागपूर, अमरावती. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर एक, गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अमरावती हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. बघा, पुढचा प्रश्न काय आहे, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? आता महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे, समुद्र किनारा किती लाभलेला आहे, कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक समुद्र किनारा आहे, हे प्रश्न सुद्धा तुम्ही काय करा, नजर घालून टाका. महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? पर्यायामध्ये दिले बघा सातशे बावीस, सातशे वीस, सातशे तीस, सातशे पन्नास. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? तर सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. पुढचा प्रश्न पहा काय म्हणतो, आंबा घाट खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान आहे? घाटाबद्दल, माथेरानाबद्दल या गोष्टीसुद्धा आपल्याला करायच्या आहेत. आंबा घाट खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान आहे? पुणे ते सातारा, मुंबई नाशिक, कराड चिपळूण, कोल्हापूर रत्नागिरी. कोणत्या दोन शहरादरम्यान येतो कोणता घाट? आंबा घाट. तर याचं योग्य उत्तर काय करा, कमेंटमध्ये द्यायचा प्रयत्न करा, कारण घाटाबद्दल तुम्हाला आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती दिलेली आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त कापसाची लागवड कोणत्या जिल्ह्यात होते? महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लागवड कशाची? कापसाची. कोणत्या जिल्ह्यात होते? पर्यायामध्ये पहा काय, मुंबई आहे, त्यानंतर रायगड, जळगाव, यवतमाळ. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर चार, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये काय कापसाची सर्वाधिक लागवड होते. पुढचा प्रश्न आपण बघूया, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये सर्वोच्च पद खालीलपैकी कोणते आहे? महाराष्ट्र पोलीस दल याच्यामध्ये सर्वोच्च पद कोणतं असेल असं तुम्हाला प्रश्न केला आहे. बघा पर्यायामध्ये काय दिले आहे, पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक, पोलीस आयुक्त, पोलीस महासंचालक. सर्वात उंच पद कोणतं असेल? पर्याय नंबर चार, पोलीस महासंचालक. हे काय आहे? महाराष्ट्र पोलीस दलामध्ये सर्वोच्च असलेलं पद आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, आदिवासींचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? कोणता जिल्हा? आदिवासींचा जिल्हा. पर्याय पहा काय, गडचिरोली, नंदुरबार, चंद्रपूर, भंडारा. काय उत्तर असेल? आदिवासींचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर नंदुरबार हा जिल्हा ओळखला जातो. म्हणून योग्य उत्तर काय? पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न आपण बघूया, टिपेश्वर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? टिपेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? यापूर्वीच मी तुम्हाला सांगितलेले सर्व अभया अभयारण्य आपल्याला करणं जरुरी असतात. टिपेश्वर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल. यवतमाळ या जिल्ह्यामध्ये टिपेश्वर हे अभयारण्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांचा संगम कुठे होतो? कराड, पुणे, माहुली, नरसोबाची वाडी. काय योग्य उत्तर असेल? कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांचा उगम पर्याय नंबर चार नरसोबाची वाडी या ठिकाणी होतो. पुढचा प्रश्न आपण बघूया, कर्नाळा हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कर्नाळा आणि नरनाळा. नरनाळा काय अभयारण्य आहे, कर्नाळा हा किल्ला आहे. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात येतो? अकोला, रायगड, त्यानंतर सातारा आणि ठाणे. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. कर्नाळा हा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? तर रायगड जिल्ह्यामध्ये येतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचं. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा काय करायचं, कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करायचं. आणि काही प्रश्न असतील ते ते सुद्धा कमेंटमध्ये कळवायचे. महाराष्ट्र सर्वसाधारण आकार कसा आहे? महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार कसा आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला जातो आणि योग्य उत्तर काय करायचं असतं तुम्हाला द्यायचं असतं. कसा आकार आहे महाराष्ट्राचा? चौकोनी, वर्तुळाकार, अनियमित, त्रिकोणाकृती. महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार कसा आहे? पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, त्रिकोणाकृती असा महाराष्ट्राचा काय आहे सर्वसाधारण आकार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात एकूण किती वन विभाग आहेत? महाराष्ट्रामध्ये एकूण किती वन विभाग आहेत असा प्रश्न आहे. बघा, पासष्ट, अठ्ठावन्न, पस्तीस, एक्केचाळीस असे पर्याय तुमच्या समोर आहेत आणि एकूण वन विभाग तुम्हाला विचारलेले महाराष्ट्राचे किती आहे? पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील, अठ्ठावन्न वन विभाग आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. दक्षिण भारताची गंगा असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? दक्षिण भारताची गंगा खालीलपैकी कोणत्या नदीला म्हटलं जाईल? गोदावरी, तापी, नर्मदा, कावेरी. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर एक, गोदावरी या नदीला काय आहे दक्षिण भारताची गंगा असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. नाईल ही जगातील सर्वात लांब नदी डॅश देशातून वाहते. नाईल ही जगातील सर्वात लांब नदी आहे, ही कोणत्या देशामधून वाहते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा पर्यायामध्ये काय दिलं? फ्रान्स, जपान, इजिप्त, अमेरिका. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, इजिप्त या देशामधून वाहते. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील पावसाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरतं? महाराष्ट्रामधील पावसाळी आणि हिवाळी असे दोन अधिवेशन महाराष्ट्रामध्ये होते. हिवाळी अधिवेशन कुठं भरतं आणि पावसाळी अधिवेशन कुठं भरतं ह्या सर्व गोष्टी तुम्हाला काय माहीत असणं जरुरी आहे. मग पावसाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरतं? तर मुंबई या ठिकाणी भरतं. आणि हिवाळी अधिवेशन कुठं भरतं? तर नागपूर या ठिकाणी भरतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. उगवत्या सूर्याचा देश असे कोणत्या देशाला, उगवत्या सूर्याचा देश कोणत्या देशाला म्हटलं जातं? बघा पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला? नॉर्वे दिले, जपान दिले, चीन दिले नाही, अमेरिका दिलेलं आहे. काय योग्य उत्तर असेल? उगवत्या सूर्याचा देश. एकदम साधा आणि सिंपल प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर यायलाच पाहिजे. उगवत्या सूर्याचा देश कोणत्या देशाला म्हटलं जाईल? पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील, जपान या देशाला म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया.
तोरणमाळ हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? काय प्रश्न आहे? तोरणमाळ हे जे ठिकाण आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? परभणी, नांदेड, नंदुरबार, वाशिम. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये. काय तोरणमाळ हे जे ठिकाण आहे कुठे आहे? तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. झुमर हे जे लोकनृत्य प्रकार आहे तर कोणत्या राज्याशी संबंधित आहे? झुमर लोकनृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? योग्य उत्तर काय असेल? बघा पर्यायामध्ये काय दिलं तुम्हाला, केरळ, मेघालय, मणिपूर, राजस्थान. झुमर कुठलं प्रसिद्ध लोकनृत्य आहे? तर राजस्थान या ठिकाणचं आहे. पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा काय आहे, भीमा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी झाला आहे? भीमा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी झालेला आहे? बघा पैठण, सांगली, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर. काय उत्तर असेल? भीमाशंकर पुणे या ठिकाणी. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. पुढचा प्रश्न काय असेल? मुंबई ते आग्रा कोणत्या क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग आहे? राष्ट्रीय महामार्गाचे क्रमांक मुंबई ते आग्रा कोणत्या क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग येतो? N H four, N H three, N H eight, N H seventeen. Mumbai ते आग्रा कोणत्या क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग आहे? तर पर्याय नंबर दोन या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे एन एच तीन. हा काय आहे? मुंबई ते आग्रा राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न बघा आहे, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे? सांस्कृतिक राजधानी कोणती आहे महाराष्ट्राची? महाराष्ट्राची राजधानी, उपराजधानी, सांस्कृतिक राजधानी, आर्थिक राजधानी अशा महाराष्ट्राला राजधानी लाभलेल्या आहे. त्यापैकी तुम्हाला प्रश्न आहे की सांस्कृतिक राजधानी कोणती आहे? बघा पर्यायामध्ये काय दिले आहे? नागपूर, पुणे, सातारा. योग्य आणि अचूक उत्तर काय येईल? योग्य आणि अचूक उत्तर येईल पुणे. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती आहे? पुणे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पर्वतांची राणी कोणत्या शहराला म्हटलं जातं? काय पर्वतांची राणी कोणत्या शहराला म्हटलं जातं? बघा शिमला, मसुरी, बनारस, मुंबई. योग्य उत्तर काय असेल? पर्वतांची राणी पर्याय नंबर दोन मसुरी या शहराला म्हटलं जातं. कोणत्या? मसुरी या शहराला म्हटलं जातं पर्वतांची राणी. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो किंवा एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचे. पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक लाईक नक्की करायचे. व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चालायचे. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. बघा माथेरान आणि थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मुंबई, पुणे, रायगड, सातारा असे पर्याय तुमच्यासमोर आहे. आणि माथेरान हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय असेल? पर्याय नंबर तीन रायगड ह्या जिल्ह्यामध्ये काय आहे? माथेरान हे थंड हवेचे ठिकाण आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाची प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.